शारिक भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ.
शारिक भाऊ, आपण आपले व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबर जे आहे त्यांना तुमचा स्टॉक दाखवण्यासाठी तुमच्यापर्यंत आलेलो आहे.
हां.
तर आज जे आहे तुमच्या स्टॉकमध्ये गाड्या, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या आणि तुमचा ॲड्रेस शेअर करा.
आपल्याकडे नाही का मिनी कमर्शियल सगळे गाड्या अवेलेबल राहतात. अशोक लेलंड डोस, बोलेरो पिकअप, 909, 1114, 3015, हे 12 टायर वगैरे सगळे हे गाड्या सगळ्या आपल्याकडे अवेलेबल राहतात.
अच्छा, तर शारिक भाऊ, लोनची फॅसिलिटी वगैरे उपलब्ध आहे का?
लोनची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडे, आपण लोन पण करून देतो.
अच्छा, तर हे लोन जे आहे हे फक्त लोकल औरंगाबादसाठी आहे का संपूर्ण महाराष्ट्रासाठी?
नाही, महाराष्ट्रासाठी.
टोटल महाराष्ट्रासाठी.
टोटल महाराष्ट्र.
तर शारिक भाऊ, आता तुमच्याकडे ज्या छोट्या गाड्या आहे मिनिमम अवेलेबल, त्या किती डाऊन पेमेंटपासून सुरू होत्या?
हां, कमीत कमी 80-90 हजार रुपये डाऊन पेमेंट.
80-90 हजार रुपये.
हो.
आणि ज्या मोठ्या हेवी ट्रक वगैरे आहे, त्याच्यासाठी किती डाऊन पेमेंट येतं?
2-3 लाख रुपये डाऊन पेमेंट लागते त्याच्यासाठी.
ओके. तर शारिक भाऊ, तुमचा ॲड्रेस शेअर करा एकदा.
आपला ॲड्रेस आहे औरंगाबादला वाडूस पंढरपूरला आपलं ऑफिस आहे, बस ट्रान्सपोर्टच्या बाजूला, FK motor म्हणून.
फोन नंबर भाऊ?
फोन नंबर आहे आपला 9765790818, हे आपला मोबाईल नंबर आहे.
ओके. तर कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची भाऊ?
आज आपण अशोक लेलंडपासून सुरुवात करू ना.
सांगा.
ही अशोक लेलंड दोस्त आहे, 2020ची गाडी आहे, पॅक डबा आहे ही. त्याचे 6.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
6.5 लाख.
6.5 लाख रुपये.
कंडिशन कशी आहे भाऊ?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे, पॅक डबा आहे आतून.
लोन होतं की याच्यावर?
लोन होऊन जातं.
किती भरावं लागेल?
याला काय कमीत कमी 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही गाडी.
1 लाख. 2000 कधीची म्हटले?
20, 2020ची.
20. पॅक डबा.
पॅक डब्बा.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलंड दोस्त आहे, 2020ची ही पण. हिचा ऑफर आहे 6.5 लाख रुपये, कमी जास्त करून टाकू.
लोन होतं का?
हिच्यावर लोन होऊन जातं 5-5.5 लाख रुपये.
कंडिशन वगैरे कशी?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळे चांगले आहे.
किती भरावं लागेल?
याला काय 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही पण गाडी.
डॉक्युमेंट वगैरे कसं?
डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर देऊ.
ओके. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलंड दोस्त 5 बोल्टी, ही पण 2020ची गाडी आहे. याचा पण ऑफर 6.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
लोन?
लोन वगैरे करून देऊ.
किती भरायचे?
<coughs> 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही पण गाडी.
टायर वगैरे कसे?
चांगले टायर वगैरे सगळे, चारही टायर चांगले.
नेक्स्ट.
ही अशोक लेलंड दोस्त आहे, 2022ची गाडी, याचा ऑफर 7.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करून टाकू.
2000 भाऊ.
2022.
कंडिशन वगैरे कशी आहे?
गुड कंडिशन, बॉडी वगैरे सगळं चांगली नवीन बनवलेली आहे.
डॉक्युमेंट?
डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर देऊ.
किती भरावं लागेल?
याला काय 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर देऊ ही.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे टाटा इंट्रा V30 आहे, 2022ची गाडी ही.
कोणती गाडी ही?
टाटा इंट्रा V30.
काय डिटेल राहणार आहे?
याचा 7.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू.
बैठकीत कमी होईल.
कमी वगैरे करून देऊ.
जर तुम्हाला फायनल फायनल सोडायची म्हटले तर किती सोडणार?
7 लाख रुपयामध्ये देऊन टाकू फायनल फायनलमध्ये.
लोन होतं का?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरावं लागेल?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलँड बडा दोस्त आहे, 2021ची गाडी ही. याचा ऑफर पण 7.5 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करून टाकू याच्यामध्ये पण.
ऑनर वगैरे?
ओनर वगैरे फर्स्ट ओनर आहे ना.
फर्स्ट ऑनरमध्ये गाडी.
सगळे फर्स्ट ओनर आहे.
कंडिशन कशी आहे?
गुड कंडिशन आहे.
तिचा मायलेज वगैरे काय असेल भाऊ?
टायर वगैरे. याला काय 10-12चं मायलेज असेल.
लोन होतं की याच्यावर?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
याला काय 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही पण.
70-80 हजार.
हो.
2000 कधीचे म्हटले?
22 21ची आहे.
21.
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे बोलेरो पिकअप. ही 2021ची गाडी आहे. याचा 8.5 लाख रुपये किंमत आहे, कमी जास्त करून टाकू.
ऑनर हिचे?
फर्स्ट.
फर्स्ट ऑनरमध्ये.
फर्स्ट ओनरमध्ये.
किती भरावं लागेल?
याला कमीत कमी 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही पण गाडी.
कंडिशन कशी आहे?
गुड कंडिशन आहे, ओरिजिनल ओरिजिनल आहे पूर्ण गाडी.
बॉडी वगैरे कशी आहे?
बॉडी वगैरे बकऱ्यासारखी बनवलेली आहे.
बकऱ्याचं आहे किती?
हा, बकऱ्यासाठी.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे 909, टाटा कंपनीची 909, 2019ची गाडी आहे. याला 11 लाख, <coughs> 11 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू याच्यामध्ये पण.
909 आहे की?
909.
2000 कधीची?
19.
2019 मॉडल.
हो.
कंडिशन?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळं बटन आहे.
लोन होतं विचार?
लोन होऊन जातं.
किती भरावं लागेल?
त्याला कमीत कमी भरावं लागेल 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही पण गाडी.
1 लाख रुपये. Owner?
Owner first.
First owner.
First owner.
बरं, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे 1114 आहे, 2019ची गाडी आहे, 20 फूट गाडी आहे, 10 टनवाली गाडी ही. याचा ऑफर 14.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू.
1114.
1114.
2000 कधीची म्हटले?
2019.
लोन होतं का?
लोन होऊन जातं याच्यावर, 12-13 लाख रुपये लोन होऊन जातं.
किती भरायचे?
याला 2 लाख रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण गाडी.
2 लाख डाऊन. टायर वगैरे कसे
बटन आहे सगळे सहाचे सहा.
आहे? याचा ऑनर?
फर्स्ट आहे.
First owner.
First owner.
Next भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे 1114ची, 2016ची गाडी ही. याचा ऑफर 10 लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त करून टाकू आपण याच्यामध्ये पण.
1114 आहे की बा?
हा, ही पण 1114, 2016ची.
2016 मॉडेल.
हो.
ऑनर?
हो, त्याचे काय सेकंड थर्ड असन.
सेकंड. काय ऑफर दिला?
10 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू.
आणि लोन होतं?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
याला काय 1-1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट होऊ शकते.
1-1.5 लाख.
हो.
नेक्स्ट.
एक मिनिट, व्हिडिओ बंद करून ठीक आहे.
काय सांगता भाऊ गाडीबद्दल?
ही 11-14 आहे, 2016ची गाडी. याचा ऑफर 10 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
10 लाख रुपये.
10 लाख रुपये.
लोन होतं का?
लोन वगैरे होऊन जातं याच्यावर.
किती भरावं लागेल?
1-1.5 लाख रुपये भरावं लागेल.
1 ते 1.5 लाख रुपये.
हो.
आणि लोनच्या प्रोसेससाठी किती वेळ लागतो?
2-3 दिवस लागते.
2 ते 3 दिवस.
हो.
अच्छा, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे 11-14 आहे, 2018ची गाडी. याचा 14 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू.
टायर वगैरे कसे?
टायर वगैरे चांगले आहे सगळे, रनिंग गाडी आहे.
डॉक्युमेंट?
डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर आहे.
लोन होतं?
लोन होऊन जातं.
किती भरावं लागेल?
त्याला कमीत कमी 2 लाख रुपये डाऊन पेमेंट भेटू शकते.
2 लाख. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे महिंद्रा कंपनीची फ्युरो 16 आहे. ही 2021ची गाडी आहे. याचा ऑफर 14 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
लोन होतं?
लोन याच्यावर कमी होतं लोन थोडं.
किती होईल?
त्याच्यावर कमीत कमी 7-8 लाख रुपयेच होतं लोन, बाकीचं कॅश करावं लागेल.
म्हणजे किती भरावं लागेल?
याला काय 5-6 लाख रुपये डाऊन पेमेंट भेटू शकतो.
5-6 लाख रुपये. 2000 कधीची?
21.
टायर वगैरे कसे?
टायर वगैरे सगळे चांगले.
नेक्स्ट.
ही अशोक लेलँड दोस्त आहे, 2019ची गाडी. याचा ऑफर 6 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण. 5 बोल्टी गाडी.
5 बोलते गाडी.
हो.
लोन होतं?
लोन होऊन जातं याच्यावर, 5-5.5 लाख रुपये लोन होऊन जातं.
किती भरायचे?
याला कमीत कमी काय भरावं लागेल, 60-70, 80,000 रुपये डाऊन पेमेंट भेटू शकते.
80,000.
80,000 रुपये. नेक्स्ट गाडी आहे बोलेरो पिकअप, 2009चा मॉडेल आहे. याचा 2.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
लोन?
लोन वगैरे सगळं करून देऊ याच्यावर पण.
त्याच्यानंतर लोन घेऊन सब डिटेल बता दो.
हां. नेक्स्ट गाडी अशोक लेलँड दोस्त आहे, 2015ची गाडी. याचा ऑफर 3.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
लोन
लोन वगैरे सगळं करून देऊ.
किती भरावं लागेल?
याला कमीत कमी याच्यावर फुल फायनान्स मारून देऊ आपण.
Zero down payment?
Zero down payment.
Zero down payment.
Zero down payment. Next गाडी आहे 407, 2011ची गाडी. याचा ऑफर 4 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
407.
407, 2011चा मॉडेल आहे.
2000 कधीची आहे?
हा.
2000 कधीची?
11.
कंडिशन कशी हो?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे, हायटेक बॉडीमध्ये गाडी आहे, टायर वगैरे सगळे चांगली आहे.
काय दिलं ऑफर?
ऑफर 4 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
लोन होतं किती?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरावं लागेल?
याला कमीत कमी भरावं लागेल 1 लाख रुपये.
1 लाख.
1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही गाडी. नेक्स्ट गाडी आहे 2011ची 709 आहे.
कोणती गाडी?
709.
त्याची काय बॉडी साईज वगैरे कसं?
त्याला काय 17 फीट बॉडी असते याची.
काय सांगता याच्याबद्दल?
709 आहे, 2011ची गाडी. याचा ऑफर 6.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
लोन होतं का?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
त्याला काय 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही गाडी.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये फक्त. नेक्स्ट गाडी आहे 909 आहे, 2011ची गाडी. हिचा पण ऑफर 4.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू. 2011ची गाडी.
टायर वगैरे कशी?
टायर वगैरे सगळे चांगले आहे हिचे.
लोन होतं का?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
याला काय एक 80-90 हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो.
80-90 हजार.
हो, 80-90 हजार रुपये.
किती?
2011ची गाडी आहे.
साईज?
साईज याची 17 फीट असते, 17 फीट बॉडी असते. हो.
नेक्स्ट
नेक्स्ट गाडी आहे बोलेरो पिकअप आहे, 2011ची गाडी. याचा ऑफर 4 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
होतं का लोन याच्यावर?
याच्यावर पण होऊन जातं लोन.
किती भरायचे?
याला कमीत कमी भरावं लागेल तुम्हाला 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो, फक्त 50,000 रुपये.
50,000. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे, मोठी गाडी घ्यायची की छोटी? नेक्स्ट गाडी आहे आयशर कंपनीची 3016, 12.5 टनवाली गाडी. याचा ऑफर आहे फक्त 16 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
16 लाख.
16 लाख रुपये प्राईस आहे, याच्यावर पण होऊन जात.
लोन होतं का याच्यावर? काय डॉक्युमेंट वगैरे कसं आहे?
डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर देऊ याचे. सहाचे सहा टायर बटन आहे, <coughs> टायर वगैरे सगळं बटन आहे याचे. याचा ऑफर 16 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
किती भरायचे?
त्याला कमीत कमी भरावं लागेल 2 लाख रुपये देऊ शकतो आपण डिलिव्हरी.
2 लाख रुपये.
2 लाख रुपये,
किती?
2 लाख रुपये.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे 1613 आहे, पाणीचं टँकर आहे. 1613, सहा टायर गाडी असती.
हो, पाण्याचा टँकर याच्या सोबत मोटर गिटार सगळं काही आहे का?
सगळे याला कम्प्लीट आहे, कम्प्लीट आहे, कम्प्लीट.
कम्प्लीट आहे का? काय डिटेल राहणार आहे?
7.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण याच्यावर.
कोणतं मॉडेल म्हणले?
2013.
टाटाचं मॉडेल कोणतं?
टाटा 1613.
16-13.
हा हो.
टायर वगैरे कसे?
टायर वगैरे सगळे चांगली, चालू सारखी आहे टायर. हो.
याच्यावर काही लोन वगैरे?
लोन होऊन जातं याच्यावर, 5-5.5 लाख रुपये लोन होऊन जातं.
किती भरायचे मग?
1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. नेक्स्ट गाडी आहे 1114 आहे, 2019ची गाडी आहे. ही पण फर्स्ट ओनर गाडी आहे. याचा ऑफर 14.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू. 2019ची गाडी आहे.
कंडिशन कशी?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे. 20 फूट गाडी, सहा टायर बटन आहे.
लोन होतं का?
पेपर नवीन आहे. लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
याला काय 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही पण गाडी.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
किती दिवसात गाडी भेटेल?
2-3 दिवसामध्ये.
2-3 दिवस.
हा, लोन वगैरे सगळं करून देऊ ना आपण. नेक्स्ट गाडी आहे आयशर कंपनीची 3015 ही 2017ची गाडी. याचा ऑफर 13 लाख रुपये प्राईस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून टाकू आपण.
बॉडी साईज?
बॉडी 19 फूट आहे हिची. टायर वगैरे सगळे चांगले.
लोन वगैरे किती भेटेल?
लोन वगैरे करून देऊ. 1 लाख रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो ही पण.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे मारुती कंपनीची सुपर कॅरी, 2018ची गाडी. याचा ऑफर 4 लाख रुपये, 4,20,000 रुपये प्राईस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून टाकू आपण.
4 लाख.
Super carry.
Super गाडी.
डिझेल गाडी आहे.
2000 कधीची?
2018.
ऑनर वगैरे?
ऑनर फर्स्ट ओनर आहे.
First owner.
First owner.
भाऊ, कंडिशन कशी गाडी?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे. हायटेक बॉडीमध्ये गाडी आहे.
लोन होतं का?
लोन होऊन जातं याच्यावर पण.
किती भरायचं?
याला काय कमीत कमी 60-70 हजार रुपये.
किती?
60-70 हजार रुपये डाऊन पेमेंट.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे महिंद्रा कंपनीची 2017ची जितो आहे. याचा 2.5 लाख रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून टाकू आपण.
2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये.
कंडिशन वगैरे कशी?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे. चारही टायर बटन आहे, पेपर नवीन आहे.
लोन होतं का?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती ते?
याला काय 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंटवर भेटू शकते ही पण.
किती?
50-60.
भाऊ, फायनल फायनल किती सोडणार गाडी तुम्ही?
फायनल फायनल 2,25,000 रुपयामध्ये देऊन टाकू आपण फायनल फायनल.
2,25,000. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे टाटा एस मेगा आहे, 2017ची गाडी. याचा पण ऑफर 3 लाख रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून टाकू आपण.
लोन होतं?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
60-70 हजार रुपये.
60-70 हजार.
60-70 हजार रुपये डाऊन पेमेंटवर गाडी घरी घेऊन जा. ही टाटा एस ST आहे, 2019ची गाडी आहे. याचा ऑफर 4 लाख रुपये प्राईस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून टाकू आपण.
कंडिशन?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन.
किती भरायचे?
त्याला काय 60-70 हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण.
किती?
60-70 हजार रुपये डाऊन पेमेंट.
नेक्स्ट.
4 लाख रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून टाकू आपण. नेक्स्ट आहे टाटा झीप एक्सेल आहे, 2019ची गाडी. याचा पण ऑफर 2.5 लाख रुपये प्राईस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून टाकू आपण.
लोन होऊन जातं?
लोन होऊन जातं याच्यावर.
याला किती भरावं लागेल?
याला काय, याला भरावं लागेल कमीत कमी 80,000 एक हजार रुपये डाऊन पेमेंट असेल याचं.
2000 कधीची?
19. नेक्स्ट गाडी आहे टाटा झीप एक्सेल, 2018ची गाडी. याचा ऑफर बी 2.5 लाख रुपये प्राईस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून टाकू. ही टाटा एस मेगा आहे, 2016ची गाडी. याचा ऑफर 2,25,000 रुपये ऑफर आहे. कमी जास्त करून टाकू आपण.
लोन होऊन जातं?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
याला काय 60-70 हजार रुपये डाऊन पेमेंट असं.
60-70.
60-70 हजार रुपये. हे मारुतीची सुपर कॅरी आहे, 2019ची गाडी. याचा ऑफर 5 लाख रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून टाकू आपण.
Maruti super carry.
Super carry diesel, डिझेल आहे.
Condition कशी भाऊ? डिझेल गाडी.
हा, डिझेल गाडी.
कंडिशन?
कंडिशन वगैरे पॅकडा बाई, कंडिशन वगैरे सगळं ओके.
ऑनर इथं?
फर्स्ट ओनर आहे.
फर्स्ट ओनर भाऊ, काय ऑफर दिला?
फर्स्ट ओनर म्हणजे. 5 लाख रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून टाकू आपण.
बैठकीत कमी होईल?
हो.
आणि भाऊ, डाऊन पेमेंट किती भरावं लागेल?
याला डाऊन पेमेंट भरावं लागेल कमीत कमी 80,000 रुपये डाऊन पेमेंटवर देऊ शकतो आपण ही गाडी.
4. जर एखाद्याकडे 50 एक हजार जमन का?
80,000 रुपये. करू, बघू ना आपण. सिव्हिल वगैरे क्लिअर असेल तर मग बघू आपण.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आहे टाटा झीप एक्सेल, 2019ची गाडी. याचा पण ऑफर 2.5 लाख रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून टाकू आपण.
2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये.
टायर वगैरे कसे?
बटन आहे सगळे, चारही टायर बटन, पेपर नवीन.
Owner?
First.
First owner.
First owner.
वा रे वा.
हो, काय
2.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
लोन?
लोन करून देऊ. एक 60 एक 70 लोन करून देऊ. कमीत कमी 70-80 हजार रुपये डाऊन पेमेंट देऊ शकतो आपण ही पण.
70-80 हजार.
70-80 हजार.
हो, आपला ॲड्रेस काय एक बघा.
आपला ॲड्रेस आहे औरंगाबादमध्ये वाडूस पंढरपूर येते, अब्बास ट्रान्सपोर्टच्या बाजूला.
आपण ट्रान्सपोर्टच्या बाजू.
हो.
नेक्स्ट बघ.
नेक्स्ट गाडी आहे बोलेरो पिकअप आहे, 2017ची गाडी. याचा ऑफर 6.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू. टायर वगैरे सगळे चांगले आहे हिची.
किती भरावं लागेल?
याला कमीत कमी भरावं लागेल तुम्हाला 1 लाख रुपये डाऊन पेमेंट भेटू शकते ही गाडी.
1 लाख.
1 लाख रुपये.
कंडिशन वगैरे?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन, हायटेक बॉडीमध्ये गाडी आहे. टायर वगैरे सगळे चांगले आहे हिचे. पेपर पण नवीन आहे.
तर किती भरा? 70-80 हजार.
70-80 हजार रुपये. नेक्स्ट गाडी आहे 2015ची पिकअप आहे. त्याचा ऑफर 6 लाख रुपये प्राईस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून टाकू. साधी गाडी आहे.
6 लाख हो.
6 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू.
बैठकीत कमी होईल.
हो.
किती भरावं लागेल?
याला कमीत कमी भरावं लागेल याच्यावर 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंट देऊया.
40 ते 50 हजार. किती?
40 50, 50,000 रुपये डाऊन पेमेंट.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे 2020ची गाडी, बोलेरो पिकअप FB 1.3, 2020ची गाडी आहे. याचा ऑफर 7.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
लोन होतं?
हा, होऊन जातं.
किती भरायची?
हिला काय, हिला 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर देऊ आपण.
50,000.
फक्त 50,000 रुपये.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलंड दोस्त आहे, 2020ची गाडी. याचा ऑफर 6.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू. फर्स्ट ओनरमध्ये गाडी.
कंडिशन?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन, हायटेक बॉडीमध्ये गाडी.
नेक्स्ट.
टायर वगैरे सगळं बटन हिचे पण. नेक्स्ट गाडी आहे ॲपे 2000
हा, हे ॲपलचं काय खेळ आहे राव, ॲपल लई जण म्हणतात. भाऊ, जरा आजचे डिटेल, डॉक्युमेंट वगैरे कसं काय आहे?
ही ॲपे 2018ची गाडी. याचा ऑफर 2,20,000 रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू. ॲपेची बॉडी पूर्ण नवीन बनलेली आहे आणि टायर वगैरे सगळं बटन हिचे. फर्स्ट ओनर ॲपे.
फर्स्ट ओनरमध्ये?
फर्स्ट ओनरमध्ये, पेपर नवीन.
पेपर नवीन.
Tyre button.
ते 2000 कधीच म्हटलं?
2018.
फर्स्ट ओनरमध्ये.
फर्स्ट ओनरमध्ये.
भाऊ, काय दिलं ऑफर इथं?
हिचा ऑफर 2,20,000 रुपये ऑफर आहे, कमी जास्त करून टाकू थोडाफार.
समोर समोर कमी होऊन लोन होतं की?
हो. नाही, लोन नाही होत त्याच्यावर.
Cash.
Cash, cash.
Loan न व्हायचं कारण काय?
लोन नाही होत नाही या गाडीला.
कारण काय?
कंपनी लोन नाही करत फायनान्सवाले.
फायनान्सवाला लोन नाही करत?
नाही.
कॅश कॅश घ्यावं लागतं.
सगळं कॅश कॅश.
तर तुम्ही ऑफर काय दिलं होतं या गाडीत?
2,20,000 रुपये.
तर घेणारा जर इथं आला, फायनल फायनल किती सोडणार आहे?
2,05,000 रुपये.
2,05,000.
हो.
फायनल?
फायनल एकदम.
ठीक आहे. नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे टाटा एस ST, 2013ची गाडी. याचा ऑफर 2,25,000 रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
2,25,000.
2,25,000.
कंडिशन वगैरे?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे, टायर वगैरे सगळे चांगले आहे, पेपर नवीन.
काय ऑफर दिलं?
2,25,000.
फायनल किती सोडणार?
2,05,000 रुपये.
2,05,000 फायनल.
फायनल एकदम.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी अशोक लेलंड दोस्त आहे, 2013ची गाडी. याचा ऑफर 2,70,000 रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून टाकू. 2 लाख रुपये लोन करून देऊ. 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर गाडी घरी घेऊन जा.
50,000.
50,000 रुपये.
फायनल किती सोडणार?
2,50,000.
2,50,000
2 लाख रुपये लोन करून देऊ, 50,000 रुपये डाऊन पेमेंटवर गाडी देऊ घरी.
म्हणजे 2.5 लाख रुपयात तुम्हाला गाडी फायनल द्यायची.
हो.
जर ज्याला कोणाला लोन करायचं नाही, कॅश करायचं, त्यांना 2.5 लाख रुपये द्यावा आणि
हो, गाडी घरी घेऊन जा.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलंड दोस्त आहे, 2014ची गाडी. याचा ऑफर 3.5 लाख रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून देऊ.
3.5 लाख.
3.5 लाख रुपये.
Tyre condition?
Tyre condition सगळे चांगली हिचे टायर.
2000 कधीची?
14.
ऑफर काय दिला?
ऑफर 3.5 लाख रुपये.
लोन होतं?
हो.
किती भरायचे?
याला काय 50,000 रुपये, 2-3 लाख रुपये लोन करून देऊ. 50,000 रुपये डाऊन पेमेंट गाडी घरी घेऊन.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आल्टो.
आल्टो.
2006ची आल्टो आहे, 5 वर्षे RR आहे.
हो का?
याचा ऑफर 85,000 रुपये ऑफर आहे. कमी जास्त करून टाकू.
2 मिनिटं जरा दाखवू द्या गाडी. कधीची म्हटलं?
2006.
कंडिशन वगैरे कशी?
गुड कंडिशन आहे, अलाय व्हील आहे, सगळं आहे याला.
तारीख बहुत स्वतः चालून पाहिली का?
म्युझिक. हो, स्वतः चाललेली, घरगुती गाडी आहे ती.
चांगली गाडी आहे.
चांगली गाडी, घरगुती गाडी आहे ती.
काय ऑफर दिला तुम्ही?
AC वगैरे सगळं चालू आहे हिची.
टायर वगैरे कसे?
सगळे बटन आहे.
Button tyre.
हो. 85,000 रुपये किंमत आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
फायनल जर घेणार आलं इथं तर किती सोडायची?
हां, 75मध्ये देऊन टाकू.
75,000त फायनल गाडी.
फायनल एकदम.
2000.
2006.
Owner?
Owner third owner आहे आणि RR 5 वर्ष आहे नवीन.
नवीन.
हो.
75,000त फायनल द्यायची.
फायनल द्यायची एकदम. लोन वगैरे काही होत नाही याच्यावर.
लोन काही नाही होत?
लोन नाही, लोन नाही होत याच्यावर.
होत नाही. ते सांगून टाकलेलं बरं आहे. नेक्स्ट.
ही टाटा एस मेगा आहे, 2018ची गाडी. याचा ऑफर 3.5 लाख रुपये प्राईस आहे. कमी जास्त करून टाकू आपण.
3.5 लाख.
3.5 लाख रुपये.
MH 24 कुठली आहे?
लातूर.
काय डिटेल राहणार आहे?
3.5 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू. पेपर नवीन देऊ याचे सगळे.
लोन होतं का?
लोन होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
याला कमीत कमी काय 50,000 रुपये डाऊन पेमेंट गाडी घरी देऊ आपण.
50,000.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे टाटा झीप एक्सल आहे, 2019ची गाडी. याचा ऑफर 2.5 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून टाकू आपण.
याच्यावर होतं का लोन?
हा, होऊन जातं याच्यावर.
किती भरायचे?
याला कमीत कमी भरावं लागेल 60-70 हजार रुपये भरावं लागेल.
60-70.
हो.
हो, बऱ्याच जणाला असा प्रश्न पडतो की आम्ही औरंगाबादच्या बाहेरून आहे, जसं आउट ऑफ आहे, तर आमचं लोन वगैरे होतं का नाही होत? तर तुम्ही काय सांगू शकता?
आपण लोन वगैरे सगळं करून देऊ. ऑल महाराष्ट्रामध्ये कुठं पण लोन करून देऊ आपण.
खेड्याचा असो, जिल्ह्याचा असो.
कुठं पण करून देऊ. औरंगाबाद, महाराष्ट्रामध्ये कुठं पण करून देऊ आपण.
हो का? तर भाऊ, याच्यानंतर अपडेट जो स्टॉक राहणार तो कोणता राहणार आहे आपल्याकडे?
मोठे गाड्या येणार आहे, 11, 14, 12 टायर, 14 टायर, सगळे गाड्या येणार आहे आता सध्या.
हा.
आता स्टॉक कमी आहे आपल्याकडे.
हो.
हो.
तर अजून त्या गाड्या राहिलेल्या आहेत.
चार गाड्या राहिलेल्या तिकडचे.
ॲड्रेस काय आपला?
ॲड्रेस आहे औरंगाबादमध्ये वाडूस पंढरपूर,
वाळूज पंढरपूर, अब्बास ट्रान्सपोर्ट.
अब्बास ट्रान्सपोर्टच्या बाजूला.
ही टाटा कंपनीची टाटा एस गोल्ड आहे, 2020ची गाडी. याचा ऑफर 4 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ.
Petrol, diesel?
Diesel, diesel.
Diesel गाडी.
हो.
लोन होतं का?
लोन होऊन जातं याच्यावर, 3-3.5 लाख रुपये लोन होऊन जातं.
किती भरायची?
याला काय 50,000 रुपये दिले की गाडी घरी घेऊन देऊ.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे टाटा एस गोल्डच आहे, 2020ची गाडी आहे पण याचा पण ऑफर 4 लाख रुपये प्राईस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ. पेपर वगैरे सगळं क्लिअर देऊ.
किती भरायची?
50,000 रुपये डाऊन पेमेंटवर.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे टाटा एस गोल्ड पेट्रोल गाडी, 2021ची गाडी. याचा ऑफर 4 लाख रुपये प्राईस आहे, कमी जास्त करून टाकू आपण.
किती भरायची?
याच्यावर लोन होऊन जातं याच्यावर 3-3.5 लाख रुपये.
भरायची किती?
80-90 हजार रुपये डाऊन पेमेंटवर देऊ गाडी.
किती?
80-90 हजार रुपये.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे टाटा एस गोल्ड, 2018ची गाडी. याचा ऑफर 3,80,000 रुपये प्राईस आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त करून देऊ आपण.
कंडिशन वगैरे?
कंडिशन वगैरे गुड कंडिशन, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
First owner.
First ओनरमध्ये.
किती भरावं लागेल ते?
याला काय भरावं लागेल कमीत कमी 50,000 रुपये डाऊन पेमेंट.
50,000. हो, परत एकदा आपला ॲड्रेस शेअर करा बरं.
आपला ॲड्रेस आहे औरंगाबादमध्ये वाळूज पंढरपूर येथे अब्बास ट्रान्सपोर्टच्या बाजूला आपलं ऑफिस आहे, FK motor म्हणून.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो.